ए रघुवीर दूत दशकंदर दशानना, मी प्रभू रामचंद्राचा दूत आहे. मम जनक तोही तोही मिताई, कारण आयहु बाई. उत्तम कुल कुलस्थानी करनाती, शिववरती तुझे उभं उभं भ्रांती. दशानना, माझ्या बापाचा आयुक्त मित्र बनला होता, म्हणून मी तुझ्या हिताकरिता आलो होतो. तुझी खानदान उत्तम असून तू फुलस्थानी मुनींचा नातू आहेस आणि ब्रह्म विष्णू महेश यांच्या कृपेने गडलंकेचे राज्य करीत आहेत. परंतु नृप अभिमानी मोगोस किम्मा, हरियाणी सीता जगदंबा. कशाला या राज्याच्या गर्वाने बरोबर रामचंद्राची जानकी चोरून आणली, ही गोष्ट फारच वाईट केली. अब शुभ सुनहु तो मोरा, सब अपराध क्षमाई प्रभु तोरा. दसन गयऊ कंटकुटारी, परिजन सहित संग निज नारी. सादर सूत जनक करियागे, येई विधि चलऊ सकल भय त्यागे. दशानना, जानकी जानकी माताच्या प्रभू परत दे. परत देण्याच्या वेळी हातात पुष्पहार घेऊन, गळ्यात कुऱ्हाडी घालून लंकेतील सर्व लहान थोर स्त्रिया प्रभू असे सांग की लंकेत तुझशी झुंजणार आहे एकही वीर नाही म्हणून. म्हणजेच प्रभू तुला जीवदान देतील. प्रणत पाद रघुवनी बस त्राही त्राही अब मोही. अरत गिरा सुनत प्रभू अभय करी योग्य तुई. दशानना, रवी कुलश्रेष्ठ असे म्हणून विनवणी कर, म्हणजेच प्रभू तुला जीवदान देतील व गडलंकेचे राज्य सुखाने करता येईल.
अरे कपी पोचन बोलू संभारी, मूढ न जाणसी काय सुररी, कहून जन्म जनक बाई, कही नाती मानी ते मी ताई. ए मारीकटा, तुला माहित नाही वाटला मी देवाचा दुश्मन आहे. उगाच बेभान भरू नको. तू आपले व आपल्या बापाचे नाव सांग व मी त्याला कोणत्या नात्याने मित्र मानले?
अंगद नाम बालिकर बेटा, तासो कंबऊ भयउ बेटा. दशानना, माझे नाव अंगद असून मी वालिवाचा पुत्र आहे. वालिवाची आणि तुझी गाठ पडली होती का नाही ते सांग.
अंगद नाम, अंगद बचन सुनत सकुचन, रहा बाली बानर माया माना. अंगद तुही बाली व बालक, उपजे वंशे कुल घालक, गर्भ न खचे मम जाई, तापसुरूपी दुःख काय. ए मरकटा, अरे तू तुझ्या आईच्या गर्भात असताना तुझा गर्भपात कसा झाला नाही किंवा गर्भात कसा फसला नाही? बापास मारून त्या मानवाची गुलामगिरी करतो, तुला लाज कशी वाटत नाही? मरकटा, कोठे आहे वालिवाचा दुश्मन ते सांग.
दीन दस गयउ बाली बहु जाई, बुझेउ कुशल सका उर लाई. राम विरोध कुशल जसी होई, सो सब सुनाई मोई. सुनु सट भेद होई मन ताके, श्री रघुवीर हृदय नाही जाके. दशानना, आणखी 10 दिवसांनी तू प्रत्यक्ष वालिवाकडे जा आणि आपल्या मित्रास पुढे भेट देऊन कुशल विचार की रामाशी विरोध केल्याने काय होते, तो तुला सर्व काही सांगेल. हे राक्षसा, ज्याच्या हृदयात रामचंद्राचा वास नाही तो दुष्ट दुराचारी पापी असतो. ज्याच्या हृदयात रामचंद्राचा वास असतो तो पुण्यवान सत्वशील बुद्धिरुचित असतो. त्याच्या दसरा समजलास का? हम कुल घालक सत्य तुम कुल पालक दस सीता अंधट बहिरा नयन कानाचा विषा. दशानना, मी कुल घालक झालो आणि तू कुळाची रक्षा करणारा राजा निपजला. ही गोष्ट आंधळ्या बहिरे सुद्धा सांगू शकणार नाही. तुला तर 20 कान 20 डोळे असून तू आंधळा बहिरा आहेस.
सुनी कठोरवाणी कपी केरी, कट दशानन नैत्य तयारी. ए मरगडा, मी ताई शास्त्र 18 पुराण जाणत आहे, ओ नीती धर्मशास्त्राने बोलत आहे, म्हणून तुझे एक माकडाचे कठीण बोल सहन करीत आहे, समजलास?
तो कपी धर्म शीलता तोरी, अमौ सुनिय कृत परस्त्रिये चोरी. देखी नयन दूत रखवारी, उडी न मरव धर्मव्रतधारी. दशानना, परस्त्रिया धरून दूताची रक्षण करणारी तुझी नीती पाहिले. हे धर्माच्या वारकऱ्या, गर्भात डुबून मरण कसा पावला नाही किंवा गर्भात कसा फसला नाही? कान नाक बिन बगनी न्यारी, किम किन्न तुम धर्म विचारी. धर्मशीलता तव जग जागी, पावा दरसम बडे भागी. दशानना, करुणा काही शूर्पणखेची विटंबना पण तू काय केले? हे तर केवळ धर्मबुद्धीने केले आहे. स्वस्थ वचन कहा निशिचर नादा, साचेउ कीस किन्न पुर रावण नगर अल्प कपि दहु, जो अति सुगट सराहेउ रावण, सो सुग्रीव केर लघु धावन. चढई बहुत सो वीर न होई, पठावा खबरी लेन हम सोई. दशानना, एक लहान कपी केवळ जनक मातेचा शोध करण्याकरता पाठविला असता त्याने तुझे लंका नगर जाळून भस्म केले. कित्येक पुत्र मारले, तुझ्या दाढ्या मिशा जाळल्या. तो तर एक सुग्रीवाचा दासच होता. जर त्याला प्रभू रामचंद्राची आज्ञा असती तर तुझ्या सर्व सैन्यासह मारून जानकी मातेस घेऊन आला असता. परंतु त्याला प्रभू रामचंद्राची आज्ञा नसल्या कारणाने काही एक करता आले. तरी दशानना, प्रभू रामचंद्राची जानकी परत दे, म्हणजे गडलंकेचे राज्य सुखाने करता येईल.
तुम कट माई सुनि अंगदा, मो सम वीर कोण सूदा. तब प्रभु नारी बलहीना, अजून त्रास दुःख लखित मलीना. तुम सुग्रीव कुल मम दोऊ, बंधु हमारा भित्र्या तीसु. जांबुवंत अति सुबूढा, सो कर्मा जाने नळ नीळा. हे मर्कटा, तुमच्या सैन्यामध्ये मजबरोबर झुंजणारा एक तरी वीर आहे का? जो राम सीतेच्या दुःखामध्ये निमग्न झाला आहे आणि त्याचा बंधू लक्ष्मण रामाच्या दुःखात विकल झाला आहे. तुम तर सुग्रीव कुल घातक आहात. बंधू विभीषण तर भित्र्या आहे, जांबुवंती तर म्हातारा आहे, नळ नीळ केवळ शिल्पकार आहे. अव प्रथम नगर जोई जाला, सुने होसी बाली कुमारा. तरी ते मर्कट माझी लंका नगर जाळून गेले, त्याचे सुद्धा मजपुढे काहीच चालणार नाही, समजलंस?
कहु रावण रावण जग केते, मयउ निज रावण सुनो जेते. दशानना, या जगात तुझं सारखे निर्लज्ज रावण किती आहे सांग तरी पाहू. मी माझ्या कानाने ऐकलंय, सांगतो ते ऐक. बालिउ जितन गयउ पाताला, राखी बांधीसी छिन्न पशाला. खेलई बालक मारही जाई, दया लागी बली बाली दीन्ह छोडाई. दशानना, एक बळीराजा जिंकण्याकरिता पाताळात गेला असता ते लहान मुलाने त्यास बांधून घोड्यांच्या शाळेत कोंडून दिले व पोर खेळ म्हणून खूप मार दिला. अखेर बळीराजास येऊन त्याने त्यास सोडून दिले. एक बहुरी सहस्रभुज देखा, दाई धरा जिमु जिंतु शेखा. कौतुक लागी भवन ले आवा, सो पुलस्ती मुनी जाई सोडवा. दशानना, एक त्या सहस्र अर्जुनाने 10 तोंडाचा किडा समजून तमाशा करण्याकरता गावात आले. त्या पुलस्ती मुनी येऊन भिक्षा म्हणून घेऊन गेले. एक कहत बाली के काख, एक कहत बाली के काख, किन्न मुन्न कवन ते सत्य बिजाई ताजी माग. दशानना, तिसऱ्या रावणाच्या वर्णन मला सांगण्यास मला थोडा संकोच वाटतो. त्याला माझ्या पिता वाल्याने टाक्यात घालून समुद्रात बुडून घरी आणले व माझ्या पाण्यात उलटे टांगले होते. माझ्या मलमूत्राने त्याच्या दाही दाढ्या मिशा भिजत होत्या. यापैकी खरे सांग पाहू, तू कोणता रावण आहेस ते?
ससंग्रामती मय कीसा, जो बोले रावण तसा दिसा. हे मर्कटा, मी माझे लंकानगरचे राज्य करीत असताना मी कैलास शिखरावरती गेलो असता तेथे महादेव उमा पार्वती ध्यानस्थ बसले असता मी माझ्या शक्तीच्या जोराने कैलासाला येत असताना तेव्हा महादेव उमा पार्वती यांचा ध्यानाचा भंग झाला. त्याने मजसी वज्रप्रहार केला. त्या वज्रप्रहाराच्या साहाय्याने मी बेशुद्ध पडालो. शुद्धीवर आल्यावर पाहतोस तर काय, माता पार्वती व भोलेनाथ शंकर माझी सेवा करत होते. त्यास मी हात जोडून वंदन केले व माझे गुरु असे सांगितले, सोयी सट रावण बलशीला, हरिगिरिजाज भुज बलशीला. हे कारवा वानराच्या बच्चा, त्यावेळी मी गुरु शिवशंकरास माझ्या स्वतःच्या हाताने माझे दाही शिर छेदन करून अर्पण केले. असं मी कडलंकेशपती राजा रावण आहे, समजलंस?
शिरवरू शैल्य कथा चित्तराई, आते बार बार बीसते कई, स्वभुज बल उर घाली, जिते सहस्र बाहु बली बाली. दशानना, मुंडकी आणि कैलास थरथर करणे या दोनच गोष्टी तुझ्या आठवण झाल्या आणि तुझ्या बाहुबळाने त्या सहस्र अर्जुनास बळीराजास वालीवास का बरे जिंकू शकला नाही? सुनी अंगद संकोपक बाणी बोलू संभारी अधम विमानी, सहस्रबाहु भुजगण पारा, गगनद समजा सुकुटारा, जासु परसु सागर करधारा, पुढे नृप अगणित बहुवारा, दासो दूत गर्व जाई देखत भागा, तो नर केशव शीस वागा. दशानना, त्या सहस्रबाहूंच्या बाणाने वन सुद्धा पेटून जात होते. त्या सुद्धा तुझ्या सारखा गर्व झाला होता. प्रभू रामचंद्राने त्याचा गर्व नाहीसा केला आणि प्रभू परशुरामा सुद्धा तुझ्या सारखा गर्व झाला होता. परशुरामाला पाहता त्याचा गर्व नाहीसा झाला. तरी दशानना, प्रभू रामचंद्राने ब्रह्म विष्णू महेशांची सुटका करण्याकरता अवतार घेतलाय. तरी प्रभू रामचंद्राची जानकी परत दे, म्हणजे गडलंकेचे राज्य सुखाने करता येईल.
शूरवीर कहू कोण रावण, करी माकड अति शिकवण. ए मारकटा, जो शूर आहे त्याला लढाईत जीवाला नंगान गवता समान आहे. जो राजा आहे त्याला प्रजेची चिंता आहे. जो बैरागी त्याला जगाची काहीच किंमत नाही. जो निर्पुत्री आहे त्याला स्त्री तृणा समान आहे. जर कधी तुमचा राम राजा राहिला असता तर त्याच्या पापाने त्याला वनात पाठवले नसते, समजलास?
राम मनुजे कचर सतभंगा, दोन्ही काम नदी पुरी गंगा, पशुसूर धेनु कल्पतरु रूखा, अन्नदान अरु रस पियूखा. दशानना, बरोबर रामचंद्र काय मानव समजतोस का? कामधेनू धनुर्धारी गाय समजतोस का? चिंतामणी दगड समजतोस काय? आणि दशानना, त्याने तुझा अशोक बाय मोडला, कित्येक पुत्र मारले, लंका जाळली, तो हनुमंत का वानर होय? तो भक्तीचा एक लाभच होय.
अरे कपी तुम मरण चाहेसी, छोटे से बंदर बात बडी कैसी. ए मारकटा, लहान तोंडी मोठा घास म्हणजे केवळ तुझी मरण्याची वेळ. पाहते मोठ्याने टोकतोस, परंतु मी एकदा रणांगणात आल्यावर तुमचा सर्वांचा नायनाट करेन, समजलंस?
परी चतुराई, अवगती कृपा सिंधु रघुराई, जो खेळ बैसी राम कर शंभर सकल ना सोई. दशानना, जर प्रभू रामचंद्र रणांगणात आले तर तुझ्या धुडधुडीचा निभाव लागणार आहे. तरी प्रभू रामचंद्र मानव नसून प्रत्यक्ष भगवान आहे. त्यांची जानकी परत दे, म्हणजे गड लंकेत राज्य सुखाने करता येईल. दोष काटन कपि कुंजर बारी, जो भुज की दंडई मेरे मारी. दशानना, माझा उजवा पाय तुझ्या लंका नगर मध्ये ठेवतो. लंकेतील सर्व बंधपुत्र सैन्य येऊन माझा पाय बाजू ठेव. जर पाय बाजू झाला तर जानकी माता हरलो म्हणून समज.
कोठे काळा राम रे, करीतोस बंड गुलाम रे. सांग सांगुनी आलास तरी तू दाम रे. माझा वैरी कोठे नांदतो तो तुझा काळा राम रे.
रामदूत मी असे अंगद माझे नाव रे. रामदूत मी असे अंगद माझे नाव रे. शिष्टाईशी मज पाठविले रघुपती आमुचा राम रे.
नम्र होऊनी अर्ज लिहुनी करुणी मुझे प्रणाम रे. नम्र होऊनी अर्ज लिहुनी करुणी मुझे प्रणाम रे. कोण कोण ते हक्क मागता तो तुझा ढोंगी राम रे.
आमुचा राजा तुझं केले कोणी सांग सांग मुद्दाम रे. आमुचा राजा तुझं केले कोणी सांग सांग मुद्दाम, नाहीतर तुझं मारीन रणांगणात आमचा राम रे.
राजा तुमचा मी मजसी का करिता तुम्ही संग्राम रे. राजा तुमचा मी मजसी का करिता तुम्ही संग्राम रे. राजदोई हात तुम्ही राजदोई तुमचा काळा राम रे.
आम्हा लुटाया तुम्हाशी आला बंडाचा हंगाम रे. आम्हा लुटाया तुम्हाशी आला बंडाचा हंगाम रे. तुझे बंड मोडण्यास आला आमचा राम रे.
अश्रुपास्ती माझे शिपाई बोलवणी करू तुम्हाची ठार रे. अश्रुपास्ती शिपाई माझे बोलवणी करू तुम्हाची ठार रे. घालू बंदित तुमच्या सहित तुमचा रघुपती राम रे.
कितीक जणाला घालसी मूर्खा बंदी देव रे. कितीक जणाला घालसी मूर्खा बंदी देव रे. तुझ्या बंदीतून देव सोडून आला आमचा राम रे.
नको दाखवूस भीती अंगदा होऊ दे संग्राम रे. नको दाखवूस भीती अंगदा होऊ दे संग्राम रे. अर्धी माहिती मिळेना तुला आलास तरी तू मुद्दाम रे.
देश आमुचा ध्येय आमुचा, देश आमुचा ध्येय आमुचा, आम्हाला नको मुद्दाम रे. तुझं मारीन रणांगणात आमचा राम रे.
प्रधान.